Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहे चिकन रस्सा. त्यासाठी मसाला तयार करून घेऊ. तर 2 कांदे या ठिकाणी मी घेतलेले आहे आणि तव्यामध्ये थोडं तेल टाकून हा कांदा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला असा गोल्डन ब्राऊन कलरवर भाजला गेला पाहिजे. हा बघा, कांदा छान असा ब्राऊन कलरवर भाजून झालेला आहे. गोल्डन ब्राऊन कलर झाला पाहिजे, जास्त डार्क ब्राऊन कलरवर तो भाजायचा नाही. आता हा कांदा भाजून झाला की यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. यानंतर यामध्ये फुटाण्याच्या ज्या डाळ्या असतात त्या डाळ्या साधारण 2 छोटे चमचे, आपण जे कांद्या पोह्यांसाठी चमचे वापरतो ते 2 छोटे चमचे यामध्ये डाळ्या घालायच्या. सुकं खोबरं छोटे 2 चमचे किसून घेतलेलं आणि अगदी जस्ट थोडंसं या कांद्यामध्ये हे भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही. आणि आता लगेच गॅस बंद करायचा. की ह्याच गरम तव्यामध्ये चिमूटभर अगदी थोडं जिरं घालायचं. यानंतर 1 चमचा धनेपूड आणि चांगलं मिक्स करून आता याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटताना यामध्ये थोडं पाणी घालायचं. 1 किलो चिकन चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, 3-4 पाण्याने साफ करून घेतलेलं आहे. यानंतर आता हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवताना कुकरमध्ये अर्धा पळी तेल गरम करून घ्यायचं. हे चिकन धुत असाल त्यावेळेला 2 ते 2.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं. आता हे तेल थोडं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं, हळद पाव चमचा. हळद खूप अशी घालायची नाही, नाहीतर मग कडवटपणा भाजी खाताना आपल्याला जाणवतो. नंतर पाव चमचा आलं लसूणची पेस्ट चांगली अशी परतवून घ्यायची. एक लहान साईजचा टोमॅटो बारीक कापून तो घालायचा. थोडा मऊ होईपर्यंत परतवत राहायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घालायची, मिक्स करायचं. चिकन घालायचं, मिक्स करायचं. हे चिकन साधारण 3 ते 4 मिनटं सतत मिक्स करत राहायचं आहे, परतवत राहायचं कुकरमध्ये. याचा स्वतःचा जो रस आहे, पाणी आहे, सूप आहे ते निघायला पाहिजे, तिथपर्यंत परतवत राहायचं.
तर हे बघा असं झालं पाहिजे. हा बघा याला रस्सा त्याचा त्याचा रस असतो तो निघतो. हे पहा. तर मी 2 ते 2.5 ग्लास पाणी यासाठी गरम करायला ठेवलं होतं. हे गरम करून घेतलेलं पाणी यामध्ये घालायचं. साधारण 2 ग्लास पाणी यामध्ये घालते आहे. 2.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यापैकी 2 ग्लास पाणी, कारण कुकरमधून ते बाहेरही यायला नको, नाहीतर मग जो कस आहे, रस आहे, सूप आहे ते बाहेर येतं कुकरच्या. त्यामुळे पाणी भरपूरही असं घालायचं नाही कुकरमध्ये शिजवताना. आणि मिक्स करून झाल्यावर कुकरला झाकण लावून 3 शिट्या काढायच्या. 3 शिट्या हाय फ्लेमवर आणि 1 शिटी लो फ्लेमवर असं हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण हे चिकन शिजतं तिथपर्यंत मसाला तयार करून घेऊ. मसाला वाटून झाला की यासाठी आपल्याला लाल मिरची पावडर लागेल. तर एका वाटीमध्ये साधारण 1 चमचा ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालायची. आवडीनुसार कमी जास्त, कितपत तिखट हवा आहे त्यानुसार. ह्या मिरची पावडरमध्ये थोडं पाणी घालून याची पेस्ट तयार करून ठेवायची. तर कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर यातील पूर्ण वाफ निघून गेली की कुकर उघडून हे बघा, हे चिकन छान असं शिजून होतं एवढ्या शिट्यांमध्ये, कोवळं असलं तर. आणि जर कोवळं नसेल तर एक शिटी जास्तीची काढून घ्यावी मंद आचेवर. तर आता आपण जास्त पसारा न करता ही भाजी ह्याच कुकरमध्ये बनवणार आहे. तर आता ह्या कुकरमधलं चिकन ताटामध्ये काढून घेतल्यावर 2 ते 3 पळ्या तेल गरम करून घ्यायचं. 2 ते 2.5 ग्लास पाणी पुन्हा गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये तयार करून घेतलेली मिरचीची पेस्ट घालायची. जास्त गरम व्हायला नको. मिरचीची पेस्ट परतवून झाली की वाटून घेतलेला मसाला घालायचा. कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं. आता तेलावर चांगलं असं परतवून घ्यायचं. आता हा मसाला परतत असताना 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची. वाटणामध्ये आलं लसूण न घालता मसाल्यामध्ये परतताना आलं लसूणची पेस्ट घातली तर छान चव येते. त्यामुळे नंतर आलं लसूणची पेस्ट यामध्ये घालायची आणि चांगली अशी परतवून घ्यायची. एक छोटा कांद्या पोह्यांचा जो चमचा असतो तेवढा चमचा मसाला घालायचा. कुठलाही साठवणीतला मसाला जो तुमच्याकडे असेल तो घालू शकता किंवा चिकन मसाला जो मार्केटमध्ये अवेलेबल असतो तोही तुम्ही यासाठी वापरू शकता. तर तो मसाला घालायचा आणि चांगलं हे सर्व आता हा सर्व मसाला चांगला असा परतवत राहायचं तेल सुटेपर्यंत. तर हा बघा मसाला छान परतवून झालेला आहे, याला तेल सुटतं असं. यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आणि आता यामध्ये जे चिकनचं सूप आहे ते आधी घालायचं.
मिक्स करायचं, चिकन घालायचं. रस्सा घालून झाल्यावर एका वेळी सर्व घालायचं नाही, रस्सा आणि चिकन शिजलेलं. आणि आता तुम्हाला कितपत ह्या चिकनचा रस्सा दाट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. तर मी आधीच पाणी गरम करून घेतलेलं आहे, तर ती गरम करून घेतलेलं पाणी यामध्ये घालते. भाताबरोबर खायची असेल तर पाणी थोडं जास्तीचं घालावं. हा रस्सा छान चवीला लागतो. तर आवश्यकतेनुसार पाणी घालून याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. तर आता ह्या रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण शिजवताना यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता उकळी आल्यानंतरच यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि एकदा मिक्स करून घ्या. जास्त पसारा न करता किंवा भांडे न भरवता आपल्याला ही चिकन रस्सा एकाच कुकरमध्ये आणि एका ताटाचा वापर करून बनवता येतो. यावर कोथिंबीर घालायची.